वा.
हबगत कशी वेजारीच आकिरेन मन क्या आणि कान रेताणी बेरो.
आंधळो. बेरो.
आपण हा बहानु गत वेजारीचं भजने माई बी.
वा वा वा.
साहेबराव बापू आकिरेन आंधळेन कान रेताणी एक घरे माई चार लोक बेरे.
बेरे. वा वा वा.
एक एक घरे माई चार लोक बेरे.
चार लोक बेरे. वा.
एकेमेकेन काही बोलो तो कोण काही समजे नाही.
हा बनी.
एकेमेकेन काही बोल रे तो कोण काही समजे नाही.
काही बोले जो कोण समजे. वा.
हा एक जण जो कोण छोरा काही किदो बाईन केरो.
वा. हा.
हा हानू हात वताळो.
शाबास.
हात पकडली तो वर घरे वाळी.
हा.
तार हाते मारी बंगडी फुटकी कला तोन मग बंगडी पेरा दुचू.
वा.
तोन मग बंगडी पेरा दुच कला.
पेराऊच. वा.
अहो बाईन आटायनी बाईन काही समजो कोणी.
हावनी.
बाई रेन वर सासू कन धासी.
वा.
बाई काय किती वर सासू कन की वर सासून हानू हात वताळी.
हा गी वर सासू कन. हा वन केरीच. हा.
वर सासून हानू हात वताळी की ऊ बोलतानी.
हानू हात वताळी. वा.
पण सासून आटायनी.
आहा.
सासू बी वर पेक्षा फट बेरी.
बेरी.
सासुरेन काय किती वर माटी कनगी.
वा. हा.
ससरे कन.
शाबास.
ससरे कन जाण कथा जाण काही कच.
वा.
देखे कलागो.
हा.
मन कलागो बोडी कलागो.
वा.
हानू हात वतारी मन मारू करण केरीच कला.
हानू वा वा वा.
डोकरान वात समजी कोणी.
हा वा.
ऊ येदूर पेक्षा चार पट बेळो.
वा वा.
ऊ काही केरो मुंड्यांग.
हा.
मकना कोटा भांगो कलागो. मकना कोटा भांगो कला मार नाम कसे लेरी कलागो. अब हानू गत गेला.
वा.
नाईक साहेब आवडा मंडप खडा ताणी चले गो.
शाबास.
तमेन हमेन माईकेम बोलेन जागा देगो.
वा वा वा.
आता तम हम जर फोर व्हीलर गाडी फरविया.
उपकार वरच.
आवाज बडा भैया. तम हम फोर व्हीलर गाडी फरविया.
उपकार नाईक साहेब रे भिया.
मंडप जर हमार चव्हाण कंपनी वाला के विये.
वा.
आणि या घरे प्रगती जो मग पकड रोज कोणी म्हणा. हॅलो आवाज यार मुद्दाम कमीच. हॅलो हॅलो बडा तसे आवाज. तो ये घरे सदा प्रगती किती येतो ये हमार याडी करतानी.
वा. शाबास.
वीस साल अंगाडी हमारो मामा को जना.
वा.
वीस साल अंगाडी घरे प्रगती रकोनी कला चार पाच साले में आठ दस एकर जमीन ले देखला.
जरूर.
याडीन सुद्धा छह सात लाख रुपया लगा.
वा वा वा.
हा ज्याचे खावे मीठ जना हमार कोईतरी मंडळी केरे ते की भा नाईक साहेब भजन वेचाय.
हा. त्याचे काम करावे नीट. वा. शाबास.
अनंत उपकार केरच भे नाही.
केर.
गोरमाटी समाजे पर नाईक साहेब कारण भजन कोर हुनकी याडी रो छोरा
ओ नाईक साहेब. वा. गोरो बादल मोईना रो छोरा हो ए गोरो बादल मोईना
फुलसिंग याडी रो छोरा
ए गोरो बादल मोईना ए गुण.
के रो छोरा ओ ए गोरो मजल मोईरा।
हुनकी याडी रो छोरा
गोरु मजल मोहिरा
फुलसिंग नायकेरो छोरा
गोरु मजल मोहिरा।
जे डेमा गुरु के गोतो जो कोण बात हमार नाईक साहेबेर
हा अकराव्या शतकेम गेमा गुरु को
आमलेर माई के नाईक साहेबेर आमलेर माई वात्र काही कोतो
वा शिकच शिकावच घडावच साध पोळी घेर कचोळी.
शिकेराज शिकेजेरी ओरेलार. अरे एकलो बेटा गोरमाटीर माई शिकगो सारी गोरमाटीवर भरोसे पर टिक गोर नाईक साहेब काही किदोर नानक्या पाणी ती
हा वा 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 टिग्गे रे बा. वा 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 काही हा हा
शिको शिकसना
वा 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 वा
कायदो कळो र
वा भाई
कळो विज्ञान
हा हा
वकील वेगो कामेन लागो तेमा गुरु रो नारा हो.
ओ उनके आरी रो तोरा गुरु मजल मोहिरा ए फुलके आरी रो तोरा ओ ए गुरु मजल मोहिरा.
हा नानक्या पाणी ती शिको शिकसना
आहा
कायदो कळो र कळो विज्ञान
वा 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 वा
वकील वेगो कामेन लागो देमा गुरु रो नारा हो.
ए उनके आरी रो तोरा गुरु मजल मोहिरा ए फुलके आरी रो तोरा ओ ए गुरु मजल मोहिरा.
वा वा वा. नानक्या पाणी ती शिको शिक कायदो कळो र कळो विज्ञान वकील वेगो कामेन लागो देमा गुरु रो नारा हो.
वा वा शिक्षण वा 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 जरूर वा वा
हुनकी याडी रो छोरा
गोरु मजल मोहिरा.
नानक्या पडे नाईक साहेब जो कोण शाळा शाळा शिको शाळा शिकेर बाद में हो ना विज्ञान कळो विज्ञान कळेर बादेर माई वकील बनो वकील बनेर बादेर माई देमा गुरु नारा जो कोण आमलेर माई लिदो शिकचा शिकावचा शिकेराज शिकजेरी आणि अशीच बेनोय शिकलेली आई घरात आला पुढे नेईल.
वा हा वा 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 हा वा जरूर हा बर वा शाबास घडावच साध पोळी वा घरादाराला पुढे नाही पुढे नाही. वा
अरे ही बबलू महाराज जर शिक जाओ
हा तो
बबलू महाराज जर शाळा शिक जाओ
आज रातमा बरकार करत कोणी रेवार रातमा बरकार गरज कोणी रेवार मको.
भेन आशिष बेनोय मजा शाळा शिकू
हा हा तो आपले ना आर गरज कोणी रेवार.
कमीत कमी मग.
हा मास्तर रेवारस.
अरे रे गो मास्तर
हा कलेक्टर रेवारस.
आवडी मोठी नोकरी बेन कलेक्टर रे गो
हा जेक तरी रेवारस.
रे गो जेज.
पोलीस तरी रेवारस.
हा पोलीस सोबे वातो भेनोय मग
हा, पोलीस पोलीस तो जल्दी कटे आला तू.
कर जाय वारस पण तू केरोच.
तो करन
ए तो कतरा भला दात बापू बचे वो दातेम काटत नहीं वो
यावकाळी बराई बेन ही जात्रा सुंदर रेगो पोलीस.
हा हा जाय पोलीस. हा
हम्म कमीत कमी
डॉक्टर.
हा डॉक्टर सोबे वातो मग.
डॉक्टर सोबे वारस.
हा हा मग डॉक्टर
तू डॉक्टर रे वारस. मग कंपाऊंडर.
तू कंपाऊंडर.
ही टेबल खुर्ची पुसेन.
कसे तम तो मन भकम सताय वाळा ते
एखादा रेवार तरी आपण.
ई सुई भरनला ऊ सुई भरनला.
पण नाईक साहेब काय किदो नाईक समिती किदो तयार
वा वा वा
कास्तकारेन
एक एक बोलू करू.
दिनो आधार
वा वा.
तिने न जान बियानो लान आधुनिक शेती करा हो.
ए उनकी आडी रो चोरा गुरु माझा मोईरा. ए फुलसेला के रो चोरा गुरु माझा मोईरा.
नाईक समिती किदो तयार
बाबे
कास्तकारेन दिनो आधार
हा हा
तिने न जान बियानो लाए आधुनिक शेती करा हो.
ओ आडी आडी रो चोरा गुरु माझा मोईरा. ए फुलसेला के रो चोरा
शाबास.
ए गुरु माझा मोईरा.
नाईक साहेब समिती तयार किदो नाईक समिती किदो तयार कास्तकारेन दिनो आधार चिनेन जान बियानो लान आधुनिक शेती करा.
वा हवा दिनो आधार. वा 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 हवा करा.
शेती कुणाची असो
हरित क्रांती माझ्या नाईक साहेबाची.
केती स्वाभिमाने ती केन चावच.
वा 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 कुणाची असो.
शेती कुणाची असो पण हरित क्रांती माझ्या नाईक साहेबाची.
वा माझ्या नाईक साहेबाची. वा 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 हवा हा वा वा वा
अरे नाईक साहेब जर ना आवतो तमेन हमेन कधीतरी मान सन्मान कमी र नायक वेते अंगर काळे माय अशीच नाही पण नाईकी जर તમારા हमार वजाळे माई येतो केर पगेती वल्लीवन नाईक साहेब पगेती र.
हवा जरूर नाईक साहेबेर. वा वा वा
नाईक साहेब काचे काम करताना चले गो.
चल गो चल गो.
आज चौकेर माई ओर चौकेर माई बॅनर लागन सर.
हा पुतळाच. हा बॅनर लागंच. वा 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 हा
हा करणी याची करून आगे सर आगे चलत है गोली पीछे होत है आवाज.
शाबास. पीछे होत है आवाज. वा हवा वा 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 हा
असं महाराष्ट्रामच कोणी संपूर्ण भारतीय माई नाईक साहेबेर हा साडे ग्यारह वर्ष मुख्यमंत्री रिजोर वर्षरिक मंत्री अब वे बी वा छेन.
वा. वच कोणी. वा वा वा.
हा
शाबास.
काय हो भैया?
काय कोणी तो.
वाटी भूक लागली.
तू बोल रो मग काय मैं बोलू बस महाराज बोल.
दकान कसोच वो आज बी कसोच काही किती
एक नंबर छ. तवा वगैरे म्हणा. तवा कोण तवा रोजन काय करावं तुम्ही?
मंगळवार खाना आहे कोणी काही घर.
हा.
आज बी छोरा दकान कसो दका एक नंबर नाक डोळा ही आचोस.
वा. हावनी. चर चर. हा तू याचोची काय रे?
अरे ही आसोच
हा यार बाई कसे वे देखो तम.
वर बाई ती काय यार
दिसायन देखनी छोरा.
भेन कस वर बाई.
कस देखो कोणी तंदेरे ते कोणी काय
हा हा हा
मार बाई मस्त रे बापू.
काय आहे गोर बाई काहीच
देखीस तो काही किस. हा दिसायन गोर भराटच.
दिसायन धोळ सबच
हा पण वर नाके सामू देख.
काहीच काय आहे गो नाकेत
नाके सामू जागे पर चोर चटच वेरीच
तमेन काय करेल सरपंच?
रोलर फर्री वेजू.
हम रोजी भजनेन जावा.
हा वदन येन केरी गोल्यार बाबा तू आंध्रा कर्नाटक जायची तर ते नाक मळेने काही कला
हा गोल्यार बाबा जायची जायची कशी नाक
रबले हमेन उठनुरेन जाणू वतेर जत्रा भराणू एकच वेगो.
हा मेन उतरून भजनेन जाणो वो तेर जत्रा भराणो एकच वेगो.
ये तिन्ही एक वडी फर्रे मैं एकलो एक वडी फर्रो.
हम तीन एक वडी फर्रे ई एकलो एक वडी फर्रो.
हा मग देखली लोक दोडशे रुपयाने एक रबलेर नाक वेचरो.
हा हा शाबास.
मग धाटो जेर कनायो शाम्या बाई नाक लायस कितनी मको हम दोई गे एक नाक लियाय घरलान बाईन देना के बाई नाक लगा लीधी श्रीदेवी दिसायला लगी.
हा बाई नाक मग कला. शाबास. एक नाक लियाय घरलान बाईन देना के बाई नाक लगा ली
श्रीदेवी दिसायला लगी.
बाई श्रीदेवी तर काय लगी.
हा पण हरे खाटेन जातो तो आबे हाटेन कला मजा उचकला तू मत जोक लागो.
हरे खाटेनी जातो तो बाईन के लोग.
हा बाई की है ना.
हा हा बाई हाटेन चलेगी चलेगी गीतोगी कांदा लेर
हा बाई हाटेन चलेगी हाटेन गीतोगी उन कांदा लेर लसण लेर मेथी लेर पालक लेर टमाटा लेर भेजरा लेर
टमाटा आणि भेजरा काय दीच काय
आजी हा अद्रक लेर
उन आलू लेर वेंगण लेर कोथमीर लेर संभार लेर.
शाबास.
कसो चिर तू रे? कोथमीरचं मारी बीजी ती एकरच काय
बेन बाई काही किती बेन होई
अंगाली सुके मरच्या वाळे सामुगी सुके मरच्या वाळे सामू गीतोगी उनकेर आमच्या घरी आमच्या घरी पूजा आहे दोन किलो मिरची मोजून देऊन दे.
कधगी सुके मरच्या वाले समूह. हा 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 शाबास.
ही हानू हात नाकरी हानू देखरी हानू हात नाकरी हानू देखरी.
हा जशी आई फाक
जशी आई फाक एन जानपडी कोरेर पाडलाम नाक.
कोर परेशान वेगो.
हा कोरेन केरी दादा पैसे किती झाले ते सांग म्हणे.
हा हा शाबास.
जरा कोर को पैसे राहू दे बाई इथं इळा नाही सतूर नाही तू नाक कशी काय कापली ते सांग.
कोर केलं ग बाई पैसे राहू दे.
नाक कटाय सारू जीवन आचो वागन चल जाय सारू जीवन सर.
वा वा शाबास.
केर सारू जीवन मळो सर.
आचो वागे सारू.
आचो वागन चल जाय सारू जीवन मळो सर.
वा. वा वा वा.
एका एका येवनी कवचित लागे वारा आचे आचे गोरमाटी समाजे माई युद्ध चले गे हा जे देशेर माई नाम छ इतिहासेर माई नाम छ र.
कोटी कोटी फेरा मानवाचा. वा वा वा. चलगे चलगे. हा नामच वा.
गोरमाई आसे वेगेर बलवान जरा देशे माई
नाम इतिहासे माई नाम. जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम.
गोरमाई आसे वेगेर बलवान
जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम. जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम.
वागती लढाई रम पटकन मारो
ए भिया.
कैदन राज चलायो दिलीरो.
बाबाई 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 बा.
आसो आसो सूरवीर वेतो पृथ्वीराज चव्हाण.
जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम. जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम.
वागती लढाई रम फटकन मारो कैदन राज चलायो दिली आसो सूरवीर वेतो पृथ्वीराज चव्हाण.
वा वा. शाबास. हीरो. जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम.
गोरमाई आसे
वे तेर बलवान जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम.
वागती लढाई रमो पटकन मारो कैदन राज आसो सूरवीर वेतो केर चव्हाण येतो.
मारो चलाय दिली रो. पृथ्वीराज चव्हाण. वा.
हमार केर माई नाम छ.
शाबास. देशेमच इतिहासेमच.
इतिहासेर माई नाम केर
वा पृथ्वीराज चव्हाण.
शाबास.
हा वा यार तो सात बार आमचे
केरो हमारे इतिहास छ जो ज्यादा वेळ भूगोलेम तो रेन चाव.
येरो अरे वा भूगोल
हमारे इतिहास छ आणि मंदुरो भूगोलेम छे काय छे
हमार भोगोनीम साहब.
चुरी येतानी चालू कर.
वा.
कोण रमो राजी?
कोण?
अस्सी किलो भाला तीस किलो तलवार.
ए हा
साडेसात फूट ऊंचो घोडे पर सवार.
ए बाबा.
महाराणा प्रताप तो मेवाड़े रिशाल.
जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम. जेरो देशे माई नाम इतिहासे माई नाम.
अस्सी किलो भाला वीस वीस किलो तलवार.
जेरो देसे माहिना माहिती असे माहिना
दे मायना जेरो देसे मायना इतिहास मायना.
माहिना माहिती
आओ अस्सी किलो भाला वीस किलो तलवार, साडेसात फूट ऊंचो घोडे पर सवार.
वा भाई वा रे भाई वा.
मारा नावे तो मेवाडे रिशाल जेरो
देसे माई नाम इतिहासे माई नाम वेगेर बलवान जेरो देसे माई नाम इतिहासे माई नाम.
गोरमाई असे. वात खरंच आशीष बेनोय.
वा
जे कर्म आचे करण चलगेच, जे काम आचे करण चलगेच, जे लोक राज जत्ताई चांदा सूर्यच ओतण मधून नाम कायमेर जगेर माई सिलक रे वाळो सर.
शाबास. हा वा ओत्ता नाम छ छ रे. वा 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 वा.
नाईक साहेब बी नाम सर.
हवा नाम हवा वा.
सेवा भाया चले गो, जेता भाया
चलो गो रामराव बापू चलो गो चलो गो.
नाईक साहेब चले गो, आबे तो नाम जगेर माई अंबर सर.
हा अंबर छ छ छ
असे समाजेर माई युदा वेताणी चले गे सर.
चल गे चल गे.
ये नवीन पिढी नाबे तण वात मालम छे कधी कधी मालम छ.
वा वा वा. हा
आज जर विचारे हम ये छपचारू माहिती तो सेवा भाया याडी नाम ये छपचारून मालम छे.
हा हा
कोणते वर्गमची बाबा तू? बापू सातवा नाईक साहेब एक नंबर छोरा.
आचो हुशार छू. हम्म
हम्म
आचोच हेटच मुंडे घालले रे काही मध्ये चार वान.
का कोण तार नाम बाबा? नाम
हा सामक्याडी आचो.
सामकी सामकी आडी वाळो छ.
हा
आप सातवा माई છે या छचाबर याने आपण जर इतिहास विचारे सेवा भायारी याडी नाम विचारे तो मालम छे मामा आप
हा वा वा. यार दादार नाम येन मालम छे वन कत विचार तू. तार परदादा नाम काहीच रे?
कनीराम छ
कनी रामेर बाप देखत.
बघ मग दूरले जावतो पडा तम.
जेता भायारी याडी नाम काहीच तार सासूर नाम
बरोबर છે ઉકે દિનો.
आणि येरकन कवडा दिदो भाव छ या आपका जो आवडा नवरात्र में चार बकरार दसरा किदो.
वा हवा चार बकरार दसरा.
कतरा बकरार? चार बकरार दसरा किदो छ.
हा
आणि ग्यारह ग्यारह हजारेर चार बकरा
चार बकरा कोण चरावावर डोकरा ई काही करते जप नकरा.
चार बकरा ग्यारह चौक चौवेचाळीस हजार वीस हजार
हा चौवेचाळीस. वा मसाला केरोज बा.
पण दसरा वेळ सत्ता केर हातेम र?
येरच हातेम.
केर हातेम येती?
येर.
येर हातेम.
हा. पण आठ दन अंगाडी येर सासुरेन ससरेन पामणो लामेलो.
पण इथे आठ दन अंगाडी येर सासू ससरेन पामणो लामेलो.
लामेलो. वा. लायर बाद में.
दीजो भाव देख बेनो कसो छ.
हा.
हा हा.
आराम कर दे, दोनों चालेल.
हा.
हा.
तीन तीन फेरच काही शेर करतानी पवारेरो छोरा एका बलू हिसाबत
ए, एक.
मारो हाती न जागे बकी दो चित रोहिदास केरो लखी सावे तोर धनवान
जेरो देसे माई ना बाई दिया दे माई नाम.
हा.
जेरो देसे माई ना बाई दिया दे माई नाम.
पवारेरो छोरा एका बलू हिसाबत
ए भियो.
मारो हाती न जागे बकी दो चित
बोला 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 बोला. एक. वारे ढोल्या. हा हा.
रोहिदास केरो लखी सावे तोर धनवान
जेरो देसे माई ना बाई दिया दे माई नाम.
हा.
जेरो देसे माई ना बाई दिया दे माई नाम.
हाव पवारेरो छोरा एका बलू इसळावत मारो हातीन जागे पकी दोची रोहिदास केरो लकी शावे तोर.
वा भाई. वा. चीत. वे तोर बलवान जेरो देसे माई नाम इतिहासे माई नाम.
कारण हमार समाज अंगाडी ती धनवान छ, अंगाडी ती माडी हवेली वाळो छ, अंगाडी ती विद्वान छ.
वा. शाबास. वा वा वा.
वेडे वाकडे गाईन प्रभू नाम तुझे घेईन.
परमार्थ पाहिन पांडुरंगा.
हमारो हरिभक्त परायण साहेबराव महाराज वेळ दिनो जेर बद्दल धन्य मानू छु.
वा.
अब आते ते आता कार्यक्रम मुंड्या सुचायचा. जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब.